श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त परिवार या चॅनलमध्ये माझ्या सर्व स्वामी भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
निश्चिंत जा, मी आहे.
तुमचा दिवस खूप छान असा आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होते हीच आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे चैत्र पौर्णिमा आणि हनुमंत जयंती जन्मोत्सवसुद्धा आहे. तर त्याच निमित्त आज जो काय कुलाचार करायचा आहे तो आज पौर्णिमानिमित्त. तर पूजा वगैरे सर्व देवपूजा वगैरे झालेल्या आहेत. आता करायचा आहे पुरणपोळीचा स्वयंपाक आणि परड्या वगैरे भरायचे आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्वामी भक्त परिवार या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब.
तर इथं करून घेत आहे मी गॅसची पूजा. आज पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेला मंगळवारी शुक्रवारी गॅसची पूजा आवर्जून करावी. अन्नपूर्णाची पूजा केली जाते ही, कारण आपण तिथं अन्न शिजवतो, तिचीसुद्धा अग्निदेवताची सुद्धा पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा आज सुंदर अशी गॅसची पूजा करून घेतलेली आहे. तसंही मी मंगळवारी शुक्रवारी पूजा करतच असते. तुम्ही माझे पुण्यामधले पहिले ब्लॉग पाहिले असतील तर तुम्हाला कळेल की मी दर मंगळवारी शुक्रवारी आणि पौर्णिमेला माझी गॅसची नित्यपूजा ही असायचीच. तर बघा अशा प्रकारे मी छान अशी पूजा करून घेतलेली आहे. आणि सेल्फी कॅमेऱ्यामुळे उलटं दिसतं ना, तर परत प्रश्न येतील की ही ताई तुम्ही ताटसुद्धा उलटं फिरवलेलं आहे, तर नाही, सरळच केलेलं आहे, पण सेल्फी कॅमेऱ्यामुळे ते उलटं दिसते. तर पाहू शकता सुंदर अशी गॅसची पूजा झालेली आहे. आणि इथूनच माझ्या रुटीनला सुरुवात होते. सर्वात अगोदर आंघोळ झाली, स्वामींचं दर्शन घेऊन आले आणि सर्वात अगोदर चहा करायचा आहे तर गॅसची पूजा करून घेतलेली आहे. तर बघा पाहू शकता तुम्ही. आणि लगेच इकडं आज पुरणपोळीचा स्वयंपाक आहे, तर लगेच पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटल्यानंतर खूप सकाळी कामं असतात, तर कुकरसुद्धा लावून घ्यायचा आहे. तर बघा इकडं गॅसची सुंदर अशी पूजा केलेली आहे. किचन ओटा नाही काय नाही, तरी पण बघा सुंदर किती छान दिसत आहे पूजा केलेली. तर पुण्यामधले मी माझे डेली ब्लॉग जे आहेत तर त्याच्यात पाहू शकता तुम्ही खूप सुंदर अशी मी गॅसची पूजा करायची. तर बघा इकडे तुळशीला पाणी घालण्यासाठी आलेले आहे. तर तुम्ही म्हणसाल त्याच्यामध्ये तुळस दिसत नाही, तर काय झालं, आमच्या इकडं खूप ऊन आहे आणि तुळशीची रोप पूर्ण माझं खराब झालं होतं. तर मी आता नवीन मंजुळा टाकलेल्या आहेत, पण तुळशीची पूजा ही नित्य झालीच पाहिजे. नवीन मंजुळा टाकलेल्या आहेत, थोडे थोडे छोटे छोटे उगवून आलेले आहेत, तर पूजा ही रोज असतेच नित्यनियमाने. आणि इकडं सूर्यदेवतासुद्धा छान असे प्रसन्न असे हे झालेले आहेत, तर त्यांचीसुद्धा पूजा करून घेतलेली आहे. तर हे मला सूर्याची पूजा मात्र रोज मला गावाकडे करायला मिळते, जशी मी गावाला आले तशी.
तर बघा मैत्रिणींनो, हे आहे आमचं गावाकडचं साधं आणि सिंपल किचन. पाहू शकता तिकडं स्वयंपाक चालू आहे, कुकरला डाळ लावलेली आहे. तर असं आहे आमचं गावाकडचं बघा किचन माझं. हे बघा छोटंसंच आहे किचन, खूप मोठं नाही किचन. पाहू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवते पूर्ण मी. पुण्यातलं एवढं नाही, पुण्यातलं खूप छान असं माझं किचन होतं, पण इथलं पण छान आहे. हे बघा, आणि काही आवरलेलं नाही, जसं आहे तसंच तुम्हाला मी दाखवलेलं आहे आपलं किचन. आणि ही जी आहे बघा ती माझी चिक्की आहे पिठाची, गिरणी आहे. तर असं आहे माझं छोटंसं, अगदी छोटंसं माझं किचन, छोटंसंच आहे. पुण्यातलं माझं किचन खूप मोठं होतं. आणि बघा इकडं आहेत मांडण्या आणि तिकडं समोर आहे गॅस, आणि इकडं लगेच आपलं ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर आहे. तर पाहू शकता इकडं देवघर. आणि वरती पत्रेच आहेत. घर मोठं आहे तसं, जागा भरपूर आहे, पण किचन छोटंसं आहे. किचन आणि बेडरूम खूपच छोटे आहे. आणि आवरावरी काहीच केलेलं नाही आहे, असंच तुम्हाला मी माझं गावाकडचं किचन दाखवलेलं आहे. एका ताईने रिक्वेस्ट केली होती की ताई तुमचं गावाकडचं घर पूर्ण दाखवा, म्हणून आजचा हा व्हिडिओ केलेला आहे. तर बघा गावाकडचं पूर्ण आमचं घर बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला मी.
तर बघा लगेच इकडे किचनमध्ये माझं जे आहे ते ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर आहे. एका ताईने मला मागच्या 2-4 दिवसाखाली सांगितलेलं की ताई तुमच्या किचनचा मला व्हिडिओ दाखवा ना, तुमचं किचन दाखवा ना, म्हणून मी त्यांच्यासाठी एक रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, म्हणून मी त्यांच्यासाठी आज माझं स्वयंपाकघर, जिथे मी रमते, जिथे मी स्वयंपाक करते आणि माझं देवघर, असं मी आज पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे.
हे जे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या माझ्या खूप महत्त्वाच्या आणि खूप हृदयाजवळच्या आहेत. तर बघा इकडं देवघरावरती छान असा मोरपीस लावून दिलेला आहे मी, सुंदर असा मोरपीस आहे. स्वयंपाक करता करता मध्येच म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ काढूया किचनचा. तर बघा इकडं आपला पुरणपोळीचा सर्व स्वयंपाक झालेला आहे. आता करायचं
तर बघा इकडे सर्व नैवेद्याची तयारी झालेली आहे. आत्ता वाजलेत 11 आणि खूप असं ऊन पडले, गरम तर एवढं व्हायला लागले. आणि इकडे सर्व स्वयंपाकसुद्धा रेडी आहे आणि तिकडं तो पसारा तसाच आहे. <laughs> आणि हा स्वयंपाक झालेला आहे. आपलं नैवेद्य परडीचे नैवेद्य रेडी आहेत. कुरडई, पापडी, भजी सर्व झालेलं आहे. पुरणपोळी झालेली आहे, भात, आमटी सर्व काही झालेलं आहे. आता दाखवून घेते नैवेद्य सर्वप्रथम देवाला आणि आपल्या स्वामींना आणि परडी वगैरे भरून घेते. तर आज आमच्याकडे येडेश्वरीची यात्रा असती, येडेश्वरी येरमाळ्या गावाला. तर सगळे लोक इथले तिकडे जातात यात्रेला. तर परड्या वगैरे सर्व गेलेल्या असतात आपल्याकडे, ज्यांच्या ज्यांच्याकडे परड्या आहेत ते परडे घेऊन जातात. त्याच्यामुळे आता आमची एकच परडी आहे, तर तीच जी आहे ती सध्या भरून घेणार आहे मी. तर पाहू शकता सर्व स्वयंपाक झालेला आहे आणि आता जे करायचं आहे तो आपला कुलाचार. तर बघा आता नैवेद्य तयार झालेला आहे आणि स्वामींचं नैवेद्याचं ताटसुद्धा ठेवते आणि देवाला नैवेद्य दाखवून घेते.
तर बघा 11 वाजलेले आहेत आणि आता इकडे स्वामींना मी नैवेद्य दाखवून घेते. आणि गरमी एवढी आहे, गरमी अक्षरशः मला गरम सहन होत नाही इतकी गरमी झालेली आहे. आणि फॅनची हवासुद्धा पूर्ण गरम येते. आमच्याकडे खूप असं गरम होतं अक्षरशः. मला आता रोज मला 9च्या आत स्वयंपाक उरकून घ्यावा लागणार आहे, कारण इकडे एवढी गरमी आहे. वाटलंही नव्हतं मला एवढं गरम होत असेल, पण इकडं राहिल्याशिवाय कळत नाही. गावाला खूप गरमी आहे आणि पुण्यात मुंबईमध्ये राहिलेल्या लोकांना गरमी अजिबात सहन होत नाही. आणि तसंच काही माझं झालेलं आहे, मला गरमी खूप नको नको झालेलं आहे. आणि ही साडी जी घातलेली आहे तर त्या साडीनं आणखीन मला जास्त गरम होतं आहे, असं वाटलं की उगाच घातली ही साडी.
तर बघा आता परडी घेते भरून आणि देवाला नैवेद्य दाखवते. तर सर्वात अगोदर देवाला पाटावरती नैवेद्य दाखवते. ताट भरून घेतलेलं आहे आपलं नैवेद्याचं.
तर बघा इकडे लगेच मी देवाला नैवेद्य दाखवून घेते आणि देवाला नैवेद्य दाखवताना पाटावरती चौकोन भरीव मंडल पाण्याने काढायचा आणि त्याच्यावरती ताट ठेवायचं आहे. आणि ताट ठेवून पाणी फिरवून जो आपला गायत्री मंत्र आहे तो म्हणायचा आहे, किंवा नसेल तर श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून 3 वेळा नैवेद्यभोवती पाणी फिरवायचं आहे. तर पाणी फिरवताना जो हात दिसतोय ना माझा तो उजवाच आहे, पण सेल्फी कॅमेऱ्यामुळे जे आपण व्हिडिओ केलेला आहे त्याच्यामुळे ते उलटं दिसतं. आणि मग बऱ्याच जणांना परत प्रश्न पडतो की डावखोऱ्या हातानेच पाणी फिरवलेलं आहे, तर तसं नाही ताईसाहेब, जरा समजून घ्या, कारण जे आहे ते सेल्फी कॅमेऱ्यामुळे उलटं सर्व दिसत आहे.
तर मागच्या 2-3 दिवसाखाली पण एका ताईंची कमेंट आली होती की ताई तुम्ही गंध उजव्या बोटाने लावायचा असतो, डाव्याने लावलेला आहे. तर नाही, तो जो हात आहे तो माझा डावा नाही, उजवाच आहे, पण सेल्फी कॅमेऱ्यामुळे थोडंसं उलटं दिसतं, तर थोडंसं मला समजून घ्या. तर इकडे नैवेद्य आपला दाखवून झालेला आहे. तर बघा आज चैत्र पौर्णिमा आणि महाराष्ट्रातली सर्वात मोठी यात्रा असते आई येडेश्वरीची आज. तर बघा खूप मोठी यात्रा असते, महाराष्ट्रात सर्वात मोठी यात्रा जी आहे ती आपली येडेश्वरीची यात्रा असते येरमाळ्याला. तर बघा आमच्या गावातले सर्वजण खूप लोक गाड्या करून गेलेले आहेत यात्रेसाठी. तर आमच्या ह्यांना पण जायचं होतं, पण तिथं मुक्कामाला राहावं लागतं, कारण दुसऱ्या दिवशी चुन्याचे खडे वेचून ते नंतर मग दुसऱ्या दिवशी येतात. तर मी एकटी असल्या कारणाने गेले नाहीत आणि मला घेऊन जायचं तर खूप गर्दी असते त्या यात्रेला, त्याच्यामुळे आम्ही यात्रेला नाही पण दर्शनासाठी आम्ही अष्टमीला जाणार आहोत देवीचं दर्शन घेण्यासाठी, कारण आम्हाला आई तुळजाभवानी आणि आई येडेश्वरी ह्या दोन्हीही देव्या आहेत, त्याच्यामुळे आम्हाला कुलाचार हे सर्व करावं लागतं. आणि तसंच सोनारीला सुद्धा जाणार आहे, भैरोबाला, येडेश्वरीला आणि सोनारीला एकाच दिवशी जाणार आहोत. तर तो व्हिडिओसुद्धा मी करणार आहे, आपल्या चॅनलवरती टाकणार आहे. तर अष्टमी दिवशी मी जाणार आहे दर्शनासाठी देवीला, कारण आत्ता गर्दीमध्ये दर्शनही होत नाही आणि खूप गर्दी असते, त्याच्यामुळे जाता काय आलं नाही. बघा इकडे सुद्धा परडीची पूजा करून घेतली आणि परडी भरून घ्यायची आहे आणि पानसुपारीचा विडासुद्धा परडीला ठेवलेला आहे, जे सर्व ठेवतात दर पौर्णिमेला हे असतं. तर पिठाने मिठाने परड्या भरतात. तर आज मी आमच्या शेजारच्या काकू गेलेल्या आहेत, तर त्यांच्याकडे मी तांदूळ आणि परडीमध्ये भरण्यासाठी पीठ मीठ सर्व दिलेलं आहे त्यांच्याबरोबर. आणि त्यांना म्हटलं की हे माझं पण एवढं तुम्ही करा देवाचं, कारण आपल्याला जाणं नाही झालं तर आपलं पोच तर होऊन जाईल तिथंपर्यंत. आणि मी घरच्या परडीमध्येच आपले तांदूळ वगैरे भरलेले आहेत.
खरं तर 5 परड्या भरतात, पण आता काय झालेलं आहे, आज येडेश्वरीची यात्रा आहे, त्याच्यामुळे आमच्या इथल्या सर्व परड्या आहेत त्या तिकडं देवीकडे जातात. यात्रा आहे तर इथले लोक सगळे यात्रेसाठी गेलेले आहेत. तर आता मी घरचीच फक्त परडी भरून घेणार आहे आणि 5 परड्या भरतात. तर त्याच्यासाठी जे जे लोक गेलेले आहेत, आमच्या शेजारच्या गेलेले आहेत, काकू आहेत, त्यांच्याजवळ मी पीठ तांदूळ हे सर्व भरायला परड्यांमध्ये दिलेलं आहे. तर जो कुलाचार आहे तो आता घरी जो करायचा आहे तो हे. तर बघा 5 वेळा तांदूळाने परडी.
चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्वामी भक्त परिवार या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.